नमस्कार, जय महाराष्ट्र. आपला व्हिडिओ परत एकदा त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेवर आहे. तर अर्जंट व्हिडिओ मी रात्रीचा शूट करत आहे हा, कारण खूप महिलांच्या कमेंट आलेल्या आहेत मला की नारी शक्ती दूत ॲप हा ओपन होत नाहीये, तो चालू होत नाहीये. तर त्याची नवीन माहिती आहे, थोडीशी अपडेट नवीन आलेली आहे माझ्याकडं. मी माहिती घेतल्यानंतर मला हे समजलं की नारी शक्ती दूत हा ॲप सध्या बंद केलेला आहे नवीन फॉर्म भरण्यासाठी. थोडक्यात त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत की काय प्रॉब्लेम झालेला आहे तो. तर नक्कीच जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि शेअर जरूर करा व्हिडिओला, कारण ही माहिती तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. कारण मला बऱ्याचशा महिलांच्या कमेंट येत आहेत की नारी शक्ती दूत ॲप ओपन होत नाहीये, मग आता कसं करायचं. तर त्या संदर्भामध्ये मी लिंक पण देणार आहे वेबसाईटची आणि नारी शक्ती दूत जो ॲप आहे त्याची पण मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. दोन्ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर समजा नारी शक्ती दूत हा ओपन होत नसेल तर आपण वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरायचा आहे, पण तो कोणी भरायचा आहे आणि कोणी भरायचा नाही ते पण आपल्या या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणार आहे. तर बऱ्याच महिलांच्या मला कमेंट आलेल्या आहेत आणि व्हॉइस रेकॉर्डिंग पण त्यांनी पाठवलेलं आहे की बऱ्याच महिलांना अप्रूव्ड म्हणून मेसेज आलेला आहे. तर ज्या महिलांना अप्रूव्ड म्हणून मेसेज आलेला आहे त्यांचा फॉर्म पूर्णपणे हा सक्सेस झालेला आहे. त्यांना काही करायची गरज नाही, त्यांना काही टेन्शन पण घ्यायची गरज नाही. तुमच्या अकाउंटला 2 महिन्याचे जे काही आपले 3000 रुपये आहेत ते साधारण पण 17 ते 19च्या दरम्यान तुमच्या अकाउंटला ते क्रेडिट होतील. त्यामुळे त्याचं काहीही टेन्शन घ्यायचं नाही ज्यांना अप्रूव्ड म्हणून मेसेज आलाय. ज्या महिलांना OTP आला नाही, आता बऱ्याच महिलांच्या अशा कमेंट आहेत की OTP आला नाही आम्हाला, फॉर्म भरलाय आम्ही पण नारी शक्ती दूत ॲप ओपन होत नाही, त्यामुळे आमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे ते आम्हाला दिसत नाही, आमच्या अर्जाचं जे स्टेटस आहे ते आम्हाला दिसत नाहीये. तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? जरी तुम्हाला OTP आला नसेल तर काहीही अडचण नाही. जर तुम्ही फॉर्म भरलेला आहे ऑलरेडी तर आता तुम्ही परत फॉर्म भरू शकत नाही. एकदा फॉर्म भरल्यानंतर तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवर दुसरा फॉर्म भरू शकत नाही. तुम्ही एकदा फॉर्म भरला म्हणजे तुमचे डॉक्युमेंट जे काही आहे ते सबमिट झालेले आहेत ह्याचा अर्थ असा होतो. जरी नारी शक्ती दूत ॲप ओपन होत नसेल तरी तुम्ही काही काळजी करू नका, फक्त वाट बघा. तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला असेल तिथं फॉर्ममध्ये तर तिथं तुम्हाला मेसेज येऊन जाईल तुमच्या मोबाईल नंबरवर. जे काही तुमच्या फॉर्मचं स्टेटस असेल, तुमच्या अर्जाचं जे काही स्टेटस असेल ते तुम्हाला तशाप्रमाणे मेसेज येऊन जाईल. समजा तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर रिजेक्टचा मेसेज येईल, किंवा तुमचं जे फॉर्म आहे अप्रूव्ह झाला म्हणून अप्रूव्हचा मेसेज येईल. त्यामुळे काळजी करू नका. आता तुमच्याकडे फक्त वाट पाहणं हा एकच उपाय आहे, कारण तुम्ही आता परत दुसरा फॉर्म भरू शकत नाही. तुमचा फॉर्म ऑलरेडी नारीशक्ती दूत ॲपवर सबमिट झालेला आहे, त्यामुळे काळजी करू नका, शांत राहा. फक्त टेक्स्ट मेसेजची वाट बघा आणि नक्कीच तुम्हा सर्वांना टेक्स्ट मेसेज येईल, कारण सगळे फॉर्म हे चेकिंग चालू आहेत. आणि दुसरं म्हणजे ज्या महिलांना OTP आलाय तर बरोबर आहे. जर तुम्हाला OTP आलेला आहे तर तुमचा फॉर्म ऑलरेडी ऑनलाईन सबमिट झालेला आहे, याचा अर्थ असा होतो तो प्रोसेसिंगमध्ये आहे. जसं त्याचं स्टेटस असेल की बाबा तो फॉर्म चेक होत आहे, आता पुढं जसा तो फॉर्म पूर्णपणे चेक होईल तुम्हाला मेसेज येऊन जाईल, त्यामुळे तुम्ही पण काळजी करायची गरज नाही. तर हे झालं OTP आलेल्या, OTP न आलेल्या आणि नारीशक्ती दूध ऐप ओपन होत नाही. आता सगळ्यात महत्त्वाची जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे खूप गरजेची आहे. नारीशक्ती दूध ऐप हा आता सध्या बंद केलेला आहे. आता माहिती नाही तो चालू होईल न होईल ते मी सांगू शकत नाही, पण सध्या तरी नवीन महिलांना म्हणजे कोणासाठी फॉर्म हा ॲप बंद झालेला आहे, तर ज्या महिला नवीनच फॉर्म भरायचा आहे अशा महिलांसाठी तो जो नारीशक्ती दूध ऐप आहे तो सध्या बंद झालेला आहे. म्हणजे तुम्ही नवीन तुमचं लॉग इन करून तुम्ही नवीन फॉर्म त्या ठिकाणी भरू शकत नाही. त्यासाठी मी आपल्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो फॉर्म तुमचा भरू शकता. तर नारीशक्ती दूध ऐप हा जो आहे तो सध्या बंद केला आहे. तर तुम्ही एक करू शकता, समजा तुम्ही फॉर्म भरलेला आहे पण आत्ता तुमचं लॉग इन होत नाहीये, एरर येतोय, जे काय आहे तुमच्या फॉर्मचं स्टेटस दिसत नाही, तर आत्ता होत नसेल तर तुम्ही एक काम करू शकता, रात्री उशिरा किंवा सकाळी पहाटे वगैरे अशा वेळेस तुम्ही एकदा लॉग इन करून बघा. जर झाला तो तिथं ॲप ओपन तर तुमच्या फॉर्मचं स्टेटस दिसेल तुम्हाला, अन्यथा मग असं दिसणार नाही. तर तुम्ही पण एकच काम करायचं आहे आता, फक्त जर तुम्ही फॉर्म भरलाय नारीशक्ती दूत ॲपवर तर तुम्ही फक्त आता वाट बघायची आहे की तुम्हाला काय टेक्स्ट मेसेज येतो. तुमच्या हातात एवढीच प्रोसेस आहे, तुम्ही फक्त वाट बघणे किंवा रात्री लॉग इन करून बघा उशिरा किंवा पहाटे एकदा लॉग इन करून बघा किंवा तुमचा जे फॉर्म स्टेटस आहे ते दिसतंय का, तुमच्या अर्जाचं स्टेटस तिथं दिसतंय का, तर तुम्हाला हे करायचं आहे. तर हे झाले बघा, OTP आला, OTP नाही आला किंवा तुमच्या फॉर्मचं स्टेटस दिसत नाही, नारीशक्ती दूत ॲप ओपन होत नाही, बरोबर. या संदर्भात मी सर्व माहिती तुम्हाला आता दिलेली आहे, कारण मला खूप महिलांच्या कमेंट आल्या अर्जंट आत्ता, त्यामुळे मी हा रात्रीचा व्हिडिओ शूट करत आहे महिलांच्या आग्रहास्तव. त्या म्हणतात की सगळी माहिती पटकन सांगा, आम्हाला काही समजत नाहीये. तर महिलांना आता बघा, तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर तुम्ही आता काहीच करू शकत नाही, वाट बघणं हा एकच पर्याय तुमच्या हातात आहे, त्यामुळे तुम्ही दुसरा फॉर्म पण भरू शकत नाही. त्यामुळे काळजी करू नका, जे काही असेल तुमच्या फॉर्मचं स्टेटस ते तुम्हाला दिसेल, कारण तुम्ही फॉर्म तर भरलाय ना आता, मग जे काही असेल तर तुम्हाला टेक्स्ट मेसेज येऊनच जाईल, तुम्ही काही काळजी करू नका. त्या ॲपवर जे लोक काम करणार आहेत त्यांचं सगळं चेकिंग चालू आहे आणि मला माझ्या माहितीप्रमाणे 1 करोड 80 लाखाच्या आसपास यावरतीच आत्तापर्यंत फॉर्म आपले सबमिट झालेले आहेत, फॉर्म भरलेले आहेत महाराष्ट्रातील महिलांनी, बरोबर. तर त्यामुळं कसं तिथं पण खूप लोड येत आहे ना, तर हे फॉर्म सगळे चेक पण झाले पाहिजे. त्यामुळं आता सध्या त्यांचं फॉर्मचं चेकिंग चालू आहे, तुमच्या अर्जाचं चेकिंग चालू आहे, त्यामुळे ते सगळं फॉर्म चेक होतील, सर्व काही होईल आणि तसा मेसेज तुम्हाला येऊन जाईल, त्यामुळे घाबरायचं कारण नाही. दुसरा मुद्दा मगाशी सांगितल्याप्रमाणे नवीन महिला ज्या अर्ज भरणार आहेत या योजनेचा, त्या महिलांनी डायरेक्ट वेबसाईटवर जाऊन तुम्ही आता फॉर्म भरा. मी त्या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामुळे काळजी करू नका. आणि नारीशक्ती दूध ऐप ओपन झाला तर होईल, आणि जरी नाही झाला तरी तुम्हाला मी वेबसाईटची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही एकदा भरून बघून घ्या. किंवा अजून तुम्हाला दुसरा ॲप ऑप्शन जे मी सांगणार आहे, आपल्या समजा तुम्हाला फॉर्म भरायला जमत नसेल तर तुम्ही एकदा महा ई सेवा केंद्रात जाऊन पण चौकशी करा आणि तिथे जाऊन पण तुम्ही फॉर्म भरू शकता. किंवा अंगणवाडी सेविकांची भेट घ्या, त्यांच्याशी थोडीशी माहिती घेऊन तिथे जर फॉर्म भरले जात असतील तुमच्या जवळपासच्या तर तिथे जाऊन तुम्ही ते फॉर्म भरू शकता. तर ही सर्व सर्व प्रोसेस आहे, त्यामुळे घाबरायचं काहीच कारण नाही. तुम्ही एकदा फॉर्म भरला म्हणजे विषय संपला, तो फॉर्म तुमचा तिकडे गेलेला आहे. जे काही तिथलं स्टेटस असेल तुमच्या फॉर्मचं, तुमच्या अर्जाचं, तसा मेसेज तुम्हाला येऊन जाईल. फक्त वाट बघा टेक्स्ट मेसेजची. हा झाला फॉर्म भरलेल्या लोकांचा, महिलांची, ज्या महिलांनी फॉर्म भरला त्यांच्यासाठी. आणि ज्यांना नवीन फॉर्म भरायचा आहे त्यांनी आपल्या वेबसाईटवर फॉर्म भरा, मी लिंक दिलेली आहे. तर ही होती आपली अर्जंट माहिती आत्ता जी आपल्याला द्यायची होती. दुसरा मुद्दा म्हणजे एक अजून राहून गेला माझ्याकडनं की मला बऱ्याच महिलांचा मेसेज पण आलेला आहे आज की आमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे आणि आम्हाला तसा टेक्स्ट मेसेज आलेला आहे. त्यामुळे त्या महिलांनी तर अजिबात काळजी करायची नाही, मी मगाशीच सांगितलं. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ, mukhymantri ladki Bani Yojana या संदर्भामध्ये अर्जंट जी माहिती मला द्यायची होती, जे मेसेज मला आले होते त्याच्यावर मी बनवलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर ही खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे, ही तळागाळातल्या महिलांपर्यंत, ज्यांनी फॉर्म भरला ज्यांनी फॉर्म नाही भरला त्यांच्यापर्यंत जाणं खूप महत्त्वाचं आणि खूप गरजेचं आहे. त्यामुळे महिलांनी थोडंसं सहकार्य करावं. जे पण लोक माझा हा व्हिडिओ पाहतील त्यांनी थोडं सहकार्य करावं आणि प्लीज आपल्या चॅनलला लाईक शेअर करा आणि व्हिडिओला सगळ्यात जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तळागाळातल्या महिलांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल आणि सर्वांना ही माहिती मिळेल, कारण खूप गरजेची आहे महिलांपर्यंत ही माहिती जाणं. तर परत भेटूया असाच दुसरा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.